लोकसभा मतदारसंघाच्या निर्मितीनंतर शरद पवार यांनी पहिल्यांदा लढवलेल्या माढा मतदारसंघात मराठा समाजाचे वर्चस्व असले तरी त्याखालोखाल असलेला धनगर समाज निर्णायक भूमिका बजावू शकतो. त्यामुळे निवडणुकीची चर्चा सुरू झाल्याच्या पहिल्या दिवसापासून अर्ज भरण्याच्या अखेरच्या दिवसापर्यंत धनगर समाज आणि त्यांचे नेते चर्चेत आहेत. महाविकास आघाडीचे जागावाटप सुरू झाले तेव्हा शरद पवार यांनी माढ्याच्या जागेवर राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांना उमेदवारी देण्याची तयारी दर्शवली होती. जानकर यांच्यामुळे धनगर समाज पक्षासोबत राहील, शिवाय अन्यत्रही त्यांच्या उमेदवारीचा फायदा होईल असा उद्देश होता. परंतु जानकर यांनी महायुतीसोबत जाण्याचा निर्णय घेतल्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांची उमेदवारी पुढे आली. महादेव जानकर महायुतीसोबत गेल्यानंतर माळशिरसमधील उत्तम जानकर आपल्यासोबत राहावेत यासाठी दोन्ही बाजूंनी प्रयत्न करण्यात आले. त्यांना विशेष विमानाने नागपूरला देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी नेण्यात आले. तिथून परत आल्यानंतर त्यांनी शरद पवार यांची भेट घेतली आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षासोबत राहण्याचा निर्णय घेतला. माळशिरस क्षेत्रात मराठा समाजाखालोखाल धनगर समाजाचे मतदार आहेत. उत्तम जानकर परंपरागत मोहिते पाटील विरोधक असून त्यांचा दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत सोळा हजारांनी तर दोन हजार एकोणीसमध्ये अवघ्या अडीच हजारांनी पराभव झाला होता. माळशिरस मतदारसंघात शरद पवार यांना मानणारे सुमारे तीस ते चाळीस हजार मतदार असल्याचे यापूर्वीच्या विधानसभेत दिसून आले आहे. त्यांच्या आणि मोहिते पाटील यांच्या मदतीशिवाय आमदारकीचा मार्ग मोकळा होत नसल्याचे लक्षात आल्यामुळेच जानकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेससोबत राहण्याचा निर्णय घेतला. सांगोला मतदारसंघात मराठा आणि धनगर समाजाचे प्रमाण जवळपास सारखेच आहे. शेतकरी कामगार पक्ष महाविकास आघाडीसोबत आहे. दिवंगत गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासोबत अर्ज भरायलाही होते, परंतु त्यांचे धाकटे बंधू डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी बंडखोरी करण्याचे जाहीर केले. उत्तम जानकर हाती न लागल्यामुळे फडणवीस यांनी डॉक्टर अनिकेत यांना बंडखोरीसाठी प्रोत्साहित केले असावे अशी चर्चा आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.